चुकीची माहिती सरकार तुमचं अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे संपाला सामोरं जावं लागतं अधिकाऱ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या कि कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आणि याच्यावरती निर्णय घेऊन टाका निर्णय घेतला नाही आज ही संपाची वेळ झाली नसती ना आज सरकारची बदनामी कुणामुळे झाली या अधिकाऱ्यांच्या मुळे तुम्ही नुसतं सगळा ग्रीन सिग्नल दिलेला असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मान्य उदय सामंतांनी ग्रीन सिग्नल दिल्याच्या नंतरसुद्धा निर्णय का नाही झाला आज लोकसंपावरती गेलेत आज आंदोलन सुरू आहे आज राज्यामधली परिस्थिती तुम्ही बघताय आणि मग आम्ही भूमिका अशी घेतली जर राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा केल्याच्या नंतरसुद्धा जर निर्णय होत नसेल मग आम्ही सरकारमध्ये असलो तरी काय आम्हाला फिकीर नाही आम्ही लोकांच्या बरोबर राहू आम्ही कर्मचाऱ्यांच्या बरोबर राहू कारण बोलणं आम्हाला खावं लागतं ना आम्ही मागं कर्मचाऱ्यांची भूमिका घेतली कर्मचाऱ्यांच्या बाजून आम्ही ठामपणे उभा राहिलो आम्हालाही लोक टीका करतात समोरून म्हणून आज आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे आम्ही या एस टी कर्मचाऱ्यांनी जो उत्स्फूर्त बंद पुकारलेला आहे संप पुकारलेला आहे त्या संपाच्यासोबत आम्ही आहोत आणि सरकारनं तात्काळ यावरती निर्णय घ्यावा बाकीच्या ज्या किरकोळ गोष्टी आहेत त्या नंतर बघू पण आता त्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणं आम्ही जो फॉर्म्युला त्यांच्याकडं दिला आहे किंवा आणखी काही वेगळा फॉर्म्युला सरकारकडे असेल तर त्यांनी सरकारने आज घोषित करावा उद्या घोषित करावा म्हणजे एस टी कर्मचारी संपावरती जाणार नाहीत प्रश्न आहे बघा व्यवस्थापकीय संचालक जे आहेत त्यांनी जी माहिती मागच्या मीटिंगमध्ये दिली ही किती गंभीर बाब आहे सांगा ना त्यानं ऑन पेपर दिलं की चारशे दहा कोटी रुपये या राज्यामध्ये एस टी कर्मचाऱ्याच्या पगाराला जातात मी हे पगारपत्रक घेऊन आलो आहे हे काय मी घेऊन मी काही लिहिलेलं नाही आहे या पगारपत्रकामध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी टोटल पगार झाला आहे आणि त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाईम आहे म्हणजे पगार किती होतो आहे तीनशे सतरा कोटी सरकारवरती आता बोजा पडायचा प्रश्नच नाही ना जर तुमचा व्यवस्थापकीय संचालक म्हणतो आहे की आम्हाला चारशे दहा कोटी रुपये महिन्याला खर्च होतात आमचं साधं सोपं म्हणणं आहे की चारशे दहा कोटीच आमचा सातव्या वेतनाप्रमाणे आम्हाला पगार मिळू शकतो तुम्हाला काय वाढवायची गरजच आहे ना तुमचा एम एमडी तुम्हाला देतो आहे ना की चारशे दहा कोटी महिन्याला खर्च होत आहेत आणि मुळामध्ये खर्च किती होतो आहे तीनशे सतरा कोटी तफावत कितीची आहे तुम्ही बघा त्र्याण्णव कोटीची तफावत आहे अरे त्र्याण्णव कोटी लागत नाहीत अजून पन्नास साठ कोटी रुपये तुम्ही दिले तर आम्ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या एस टी कर्मचाऱ्याला पगार मिळतो आहे हे जे सगळा अनागोंदी कारभार चालू आहे ह्या अधिकाऱ्यांचा आणि त्याच्यावरती कुणाची वचक नाही आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे चारशे दहा कोटीचं मागच्या मीटिंग मध्ये एमडीने दिलंय तशा पद्धतीनं तुम्ही पगार उद्यापासून लागू करा विषय संपला एस टी कर्मचारी मागणी करतायत की भाजपनं आंदोलन केली होती मग त्यांनी आंदोलन हे बघा पण मग विलिनीकरण का झालं नाही आज हे बघा राजकारणात जायची आवश्यकता नाही आज तुम्ही किती टक्के बंद आहे तुम्ही सगळी माहिती घेतलेली आहे तुमच्याकडे माहिती आलेली आहे एस टी कर्मचारी सोबत आमच्याच आहे एस टी कर्मचाऱ्यांना आमच्याकडून अपेक्षा आहेत म्हणून ते आमच्याकडे पाठपुरावा करतात आणि सरकार नंतर एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सदाभाऊनी मी जेवढा पाठपुरावा केला आहे जेवढा बैठका घेतले तेवढ्या कुणीच घेतलेल्या नाहीत अनेक जाचकाटी आम्ही कमी करून घेतल्या राज्य सरकारकडून मान्य मुख्यमंत्री यांच्याकडून हो आता आमचं म्हणणं असं आहे की जर उत्स्फूर्त कर्मचारी संपावरती जात असेल तर हे फेल्युअर कुणाचं आहे हे या अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं निर्णय घ्यायला पाहिजे होता सरकारने त्यांना सूचना देऊन एक महिना झाला तरी तरीसुद्धा त्यांनी याच्यावरती निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळं आज रात्रीपासून सगळ्या एस कर्मचाऱ्यांना आम्ही आवाहन करतो आहे आम्ही तुमच्याबरोबर ताकदीनं उभे आहोत तुम्ही आजपासून चक्काजाम करून टाका एस टीला जोपर्यंत पगारवाढ मिळत नाही आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्या एवढं वेतन त्यांना मिळत नाही तोपर्यंत आपण संपावरती जाऊ बरं विलनीकरणाच्या मागणीवरती अजूनही बघा विलीनीकरण हा विषय वेगळा विलनीकरण हे करता येत नाही हा विषय एस टी कर्मचाऱ्यांच्या पूर्णपणे लक्षात आलेला आहे जे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला मिळतं ते एस टी कर्मचाऱ्याला मिळणं हा आता पर्याय सरकारच्या पण समोर आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या पण समोर आहे त्यामुळं विलीनीकरण हा हे महामंडळ होऊ शकत नाही याच्याबाबत क्लिअरिटी जे कायदे आहेत त्या पद्धतीनं ते विलिनीकरण होत नाही तर याच्याबाबत क्लिअरिटी सगळ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये आहे